नमस्कार प्रेक्षक हो, आज आपण अशा एका भगिनीची कथा ऐकणार आहोत ज्या लहानपणापासून भक्ती मार्गावर होत्या, पण तरीही जीवनात समाधान नव्हते. जालना, महाराष्ट्र येथील लक्ष्मी देवराव मोहिते या आधी महादेव, विठ्ठल आणि स्वामी समर्थ यांची भक्ती कट्टरतेने करत होत्या. त्यांच्या कुटुंबाने वारकरी संप्रदायाची साधना स्वीकारली होती, तर त्यांच्या पतींनी शंभू महादेव नांगरतास येथे गुरु बनवले होते. दोघांनीही खूप वर्षे विविध तीर्थक्षेत्रांना भेटी दिल्या, मंदिरे गाठली आणि श्रद्धेने अनेक व्रत वैकल्य केली. पण या अखंड भक्तीमुळेही त्यांना जीवनात समाधान मिळाले नाही. त्यामुळे त्यांनी संत रामपालजी महाराज यांचे सत्संग ऐकायला सुरुवात केली. 3 ते 4 महिने सत्संग ऐकल्यानंतर त्यांना समजले की ब्रह्मा, विष्णू, महेश अजरामर नाहीत, त्यांच्यावरही एक श्रेष्ठ शक्ती आहे आणि ती शक्तीच पूर्ण परमात्मा आहे. गीतेच्या श्लोकातून संत रामपालजी महाराज यांनी दाखवले की तत्वदर्शी संतांच्या चरणात गेल्यानेच खऱ्या भक्तीचा मूलमंत्र मिळतो. 12 मे 2010 रोजी त्यांनी संत रामपालजी महाराज यांच्याकडून गुरुदीक्षा घेतली आणि त्यांच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडले. 10 वर्षांपासून त्यांना संतान प्राप्त होत नव्हती. डॉक्टरांनी अनेक उपचार सुचवले, पण यश मिळाले नाही. अगदी जीवघेणा आजार झाला. डॉक्टरांनी आशा सोडली, तरीही संत रामपालजी महाराज यांच्या कृपेने त्या पुन्हा जिवंत झाल्या आणि गुरुदीक्षा घेतल्यानंतर काही महिन्यातच त्यांना मातृत्वाचा आनंद मिळाला. ही कथा केवळ एका भक्तीचा प्रवास नाही, तर श्रद्धेच्या नव्या उंचीवर पोहोचलेल्या साधिकेचा आहे. चला ऐकूया लक्ष्मी देवराव मोहिते यांच्या शब्दात त्यांचा हा अद्भुत प्रवास.
नमस्कार.
सतसाहेब.
आपलं नाव?
लक्ष्मी देवराव मोहिते.
आपण कुठून आलात?
जालना, महाराष्ट्र.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा आपण कधी घेतली?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा 12 मे 2010ला घेतली.
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर आपण व आपला परिवार कोणती साधना करत होतात?
संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घेण्या अगोदर माझे आई वडील वारकरी संप्रदायामध्ये असल्यामुळं मी पण महादेव पांडुरंगाची आणि विठ्ठलाची भक्ती करत होते. तर यांची भक्ती करत असताना मग काही दिवसानंतर लग्न झाल्यानंतर मग माझे मिस्टर महादेवाचे भक्त होते. तर त्यांनी शंभू महादेव नांगरतास ह्या ठिकाणी गुरु बनवले होते. तर मग मी पण तिथली भक्ती करायला लागले, तेच गुरु बनवले आणि महादेवाची भक्ती आम्ही करायचो. प्रत्येक महिन्यात वारी असायची आमची. प्रत्येक महिन्यातल्या पहिल्या सोमवारी आम्ही जायचो त्यांच्या दर्शनाला, दर्शन करायचो. आणि प्रत्येक वर्षी आमचा भंडारा असायचा श्रावण महिन्यामध्ये. आम्ही किती पण परिस्थिती ही असली आमची कठीण, तरी पण आम्ही तिथं भंडारा करायचो.
असं आमचं म्हणजे कमीत कमी 4 ते 5 वर्ष आम्ही त्यांची पूर्ण कट्टर भक्ती केली. आणि त्याच्यानंतर आम्हाला मग स्वामी समर्थाचा मार्ग पुन्हा हे झाला, तर आम्ही त्या स्वामी समर्थाच्या मार्गात जाऊन तिथं पण सेवा घेतली, तिथं पण भक्ती केली. पुन्हा महाराष्ट्र दर्शनाला पण गेलो, तिथं पण पांडुरंगाच्या दर्शनाला पंढरपूर, तुळजापूर, कोल्हापूर, सर्व देवी देवताचे दर्शन घेतले. आणि गणपतीपुळे, शेगाव, शिर्डी प्रत्येक ठिकाणी आम्ही दर्शनाला जायचो आणि दर्शन घ्यायचो. पूर्ण महाराष्ट्र दर्शन करून आम्ही आलो. सगळे देवी देवताची पूजा आम्ही करायचो.
जसं की तुम्ही सांगत आहात की तुम्ही पूर्वीपासूनच भक्ती मार्गात होतात आणि तुम्ही बऱ्याच प्रकारची भक्ती करत होतात, स्वामी समर्थ केंद्राशी सुद्धा निगडीत होतात. असं असताना तुम्हाला संत रामपालजी महाराजांची भक्ती घ्यावी असं का वाटलं?
आम्हाला पूर्ण हे देवी देवतांची भक्ती करून आम्ही खूप म्हणजे हे झालो होतो, तर आम्हाला काहीच असं हे वाटलं नाही समाधान. तर मग आम्ही संत रामपालजी महाराजांचं भक्ती अशी घेतली की आमचं माझ्या मिस्टरांचे हे मित्र होते क्लासमेट, तर त्यांनी शिड्या दिल्या आम्हाला 90 शिड्या. तर मग आम्ही ते शिड्या बघितल्या आणि शिड्या बघितल्यानंतर आम्हाला असं कळालं की आपण एवढं देवी देवतांची भक्ती करून पण आपल्याला कुठंच मूलमंत्र मिळाले नाही आणि आपलं समाधान काही होत नाही. तर मग आम्ही ही शिड्या पूर्णपणे बघितल्या 3 ते 4 महिने आणि नंतर आम्हाला लक्षात आलं की ब्रह्म विष्णू महेश हे अजर अमर नाहीत, यांचा पण जलमृत्यू होतो. आणि त्याच्यानंतर मग आम्हाला असं वाटलं की हेच पूर्ण परमात्मा आहेत, हेच पूर्ण संत आहेत. जसं गीतामध्ये सांगितलं आहे की पूर्ण तत्वदर्शी संताच्या शरणमध्ये जाऊनच तुम्ही मूलमंत्र प्राप्त करून भक्ती करा. तर मग अशा प्रकारे आम्हाला यात माहीत झाले की हेच पूर्ण संत आहे. मग आम्ही अशा प्रकारे ह्या मार्गात आलो.
जसं तुम्ही सांगत आहात की तुम्ही सर्वप्रथम संत रामपालजी महाराजांच्या सत्संगाचे शिड्या ऐकल्यात आणि त्यांचं ज्ञान ऐकलं आणि त्या ज्ञानाच्या आधारे तुम्ही संत रामपालजी महाराजांचा भक्तिमार्ग स्वीकारला. तर या भक्तिमार्गामुळे आपल्याला व आपल्या परिवाराला काय काय लाभ प्राप्त झालेत?
ह्या भक्ती मार्गात आल्यामुळं मला विशेष लाभ तर माझा हा आहे की मला 10 वर्षानंतर संतान प्राप्ती झाली. आणि ह्या संतान प्राप्ती अशी झाली की ह्या मार्गात आली की लगेच 6-8 महिन्यानं मला प्रेग्नेन्सी राहिली. तर मला असं वाटायचं की हमेशासारखी माझी पुन्हा ही प्रेग्नेन्सी पण कॅन्सल होती काय असं वाटायचं मला. पण संत रामपालजी महाराज यांच्या दया आशीर्वादानं मला 9 महिन्यानंतर संतान प्राप्ती झाली सद्गुरूच्या दयेनं.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांकडनं नामदीक्षा घेतल्यानंतर तुम्हाला संतान प्राप्त झाली, पण मला असं विचारायचं होतं की 10 वर्षामध्ये तुम्ही संतान प्राप्तीसाठी कुठल्या दवाखान्यात गेले होते का? कुठली ट्रीटमेंट घेतली होती का?
संतान प्राप्तीसाठी आम्ही 10 वर्षामध्ये बरेचसे दवाखाने आम्ही हे केले. म्हणजे पहिली वेळेस प्रेग्नेन्सी राहिली ती पडली, आम्हाला असं वाटलं की ह्या डॉक्टरकडे व्यवस्थित ट्रीटमेंट नसन मिळाली आपण, तर दुसऱ्या वेळेस प्रेग्नेन्सी राहिली तर पुन्हा आम्ही दुसऱ्या दवाखान्यात गेलो. तिसरी वेळेस प्रेग्नेन्सी राहिली तर आम्ही तिसऱ्या दवाखान्यात गेलो. असं करता करता आम्ही पूर्ण जेवढे पण जालना जिल्ह्यामधले दवाखाने, सर्व दवाखाने, औरंगाबादचे दवाखाने आम्ही हे केले, पण आम्हाला कुठेच कोणत्याच प्रकारचा व्यवस्थित लाभ मिळाला नाही, जो लाभ संत रामपालजी महाराजांच्या शरणमध्ये आल्यानंतर मिळाला आहे. डॉक्टरनं असं सांगितलं होतं की माझं तर म्हणजे एक वेळेस गर्भनलिकेमध्ये गर्भ राहिला होता, तर ती नस गर्भनलिका जी आहे ती पूर्ण फुटली आणि पोटामध्ये 1 लिटर ब्लड साचलं होतं. तर डॉक्टर म्हणाले की हे पेशंट कोणत्याच परिस्थितीमध्ये जगणार नाही. तर ते अशा परिस्थितीमध्ये संत रामपालजी महाराजांना प्रार्थना केली ती माझ्या मिस्टरांना की मी तेव्हा उपदेश घेतला नव्हता, माझ्या मिस्टरांनीच घेतला होता. तर त्यांनी सांगितलं की माझी पत्नीवर अशी अशी परिस्थिती आली आहे, तर सद्गुरू तुम्हीच निवारण करा. तर मग लगेच माझं तब्येत ठीक झाली आणि आम्ही आश्रमकडे गेलो. तर आश्रमकडे गेल्यानंतर संत रामपालजी महाराज यांच्या दर्शनाला गेलो. तर दर्शनाला गेल्यानंतर संत रामपालजी महाराजच्या दर्शनाला मी गेले, तर तेव्हा दर्शनाला गेल्यानंतर सद्गुरू म्हणाले, बेटी आ गई तू? म्हणलं हा गुरुजी. म्हणे अभी वो देवराव दास भगत गया तो उसकी भगत में थे? म्हणलं हा गुरुजी. तो गुरुजी बोले, बेटी तेरी जान तो गई थी, कबीर साहेब ने फिर भेज दी. संत रामपालजी महाराज यांनी मला पूर्ण म्हणजे मेलेलं परत जिवंत केलंय. इतके संत रामपालजी महाराज यांचे दया आशीर्वादानं आम्ही आज ह्या ठिकाणी आहोत. संतान प्राप्ती पण झाली आहे आणि आमची आर्थिक परिस्थिती पण संत रामपालजी महाराज यांच्या दयेने व्यवस्थित आहे.
जसं तुम्ही सांगत आहात की संत रामपालजी महाराजांची जी भक्ती आहे त्या भक्तिविधीतून आपल्याला व आपल्या परिवाराला बरेचसे लाभ प्राप्त झालेत, तर ह्या अनुषंगाने आपण आपल्यासारख्या इतर भगत समाजाला काय संदेश द्याल?
सर्व मी तर काही संदेश देऊ शकत नाही, संदेश तर संत रामपालजी महाराज देतील. मी तर सर्वांना विनंती करते की सर्वांना संत रामपालजी महाराजांचे सत्संग ऐका, त्यांचं ज्ञान समजून घ्या आणि त्यांच्या शरणमध्ये लवकरात लवकर या आणि मनुष्य जीवनाचं उद्धार करा.
संत रामपालजी महाराज यांच्या दया आशीर्वादामुळं मला हे दोन मुलं प्राप्त झाले आहे. माझा पहिला मुलगा 8 वर्षाचा आहे आणि माझा दुसरा मुलगा हा 4 वर्षाचा आहे. हे हे दुनियातले कोणते डॉक्टर आणि कोणते देव पण मला देऊ शकले नाही, जे संत रामपालजी महाराज यांच्या दया आशीर्वादानं आज हे संतान प्राप्तीचं सुख पण मला मिळालेलं आहे.
जर कोणा व्यक्तीला संत रामपालजी महाराजांची गुरुदीक्षा घ्यायची असेल तर ती व्यक्ती गुरुदीक्षा कशी घेऊ शकेल?
संत रामपालजी महाराज यांचे सत्संग अनेक चॅनलवर येत असतात. तर त्याच्या खाली एक लाईन येते, तर त्याच्यावर मोबाईल नंबर असतात. तर तुम्ही ते मोबाईल नंबर घेऊन तुम्ही कॉन्टॅक्ट करू शकता. आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये संत रामपालजी महाराज यांचे नामदान केंद्र खुललेले आहेत. तर तुम्ही फोन करून तुम्हाला नजदीक नामदान केंद्राचा ॲड्रेस सांगितला जाईल. तर तुम्ही कॉन्टॅक्ट करून त्यांचं नामदीक्षा घेऊ शकता.
या नामदीक्षेसाठी किती खर्च येतो?
नामदीक्षा निशुल्क आहेत, एक पण रुपयाचा खर्च येत नाही. पण उपदेश घेतल्यानंतर तिथं फोटो वगैरे सर्व प्रसाद निशुल्क दिला जातो. संत रामपालजी महाराज यांचं उपदेश घ्यायला एक पण रुपयाचा खर्च येत नाही.
धन्यवाद.
सतसाहेब.
संपूर्ण विश्वामध्ये 500 पेक्षा जास्त नामदीक्षा केंद्र आहेत, जिथे निशुल्क नामदीक्षा दिली जाते. निशुल्क नामदीक्षा प्राप्त करण्यासाठी आणि अधिक माहितीसाठी संपर्क करा 7030303951, 7030303952. अद्वितीय आध्यात्मिक ज्ञान वाचण्यासाठी, पाहण्यासाठी आणि ऐकण्यासाठी संत रामपालजी महाराज ॲप अवश्य डाउनलोड करा किंवा आमची वेबसाईट www.jagadgururampalji.org वर व्हिजिट करा. आम्हाला सोशल मीडियावर फॉलो करा. सर्व पवित्र धर्मांच्या पवित्र शास्त्रांवर आधारित प्रमाणित अनमोल पुस्तक ज्ञानगंगा किंवा जगण्याचा मार्ग यापैकी कोणतेही एक पुस्तक निशुल्क मागवण्यासाठी आपण आम्हाला आपले पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, पिनकोड आणि फोन नंबरसह लिहून 7030303951 किंवा 7030303952 या नंबरवर SMS करू शकता किंवा 7030303950 या नंबरवर व्हॉट्सअप देखील करू शकता.